Good morning. तर खूप स्वागत आहे तुमच्या आपले पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, रायगड जिल्हा पोलीस भरतीची निवड यादी आणि वेटिंग लिस्ट लागलेली आहे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघू शकता उमेदवारांसाठी इथं सूचना देण्यात आलेल्या आहे. तर संपूर्ण माहिती आणि तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते घेऊन जायचे आहे तिथं जे सिलेक्ट झालेले उमेदवार आहेत तर त्यांना संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. अतिशय इम्पॉर्टंट अशी माहिती असणार आहे पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघू शकता की खालीलप्रमाणे तुम्हाला इथं देण्यात आलेले आहे बघा. तर सदर यादी जी आहे तर सदर ही तात्पुरती निवड यादी असून यामध्ये बघा काही हरकती आक्षेप असल्यास त्या सविस्तरपणे अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजेपर्यंत तुम्हाला कार्यालयाच्या ईमेल I डीवर एस पी रायगड या गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर तुम्हाला विचारात घ्यायचे आहे. तात्पुरत्या निवड यादीतील काही उमेदवारांच्या मूळ कागदपत्रांची जी पडताळणी आहे तर बघा ती कागदपत्रांची पडताळणी शासनाच्या निर्णयाअधीन राहून तर तुम्हाला भरतीमध्ये सक्रिय दरम्यान आवश्यक ती न्यायोचित बदल निर्णय घेण्याचे अधिकार पोलीस भरती निवड मंडळाकडे राखून ठेवण्यात आलेले आहे. खालीलप्रमाणे तात्पुरती निवड यादीतील उमेदवारांची अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता तुम्हाला पोलीस मुख्यालय अलिबाग जिल्हा रायगड येथे मूळ कागदपत्र प्रमाणपत्र झेरॉक्स प्रतींसह तर उपस्थित राहायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तिथं कोणकोणते कागदपत्र घेऊन जायचे आहे बघा. तर ऑनलाईन जे तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या आवेदन अर्जाचे तुम्हाला प्रती घेऊन जायचे आहेत. चार पासपोर्ट फोटो तुम्हाला तिथे घेऊन जायचे आहेत आणि जे तुमचा जन्मदाखला आहे ते शाळा सोडल्याचा बोनाफाईड वगैरे यापैकी एक तुम्हाला घेऊन जायचं. दहावीचं गुणपत्रक त्याचं सर्टिफिकेट घेऊन जायचं आहे. बारावीचं गुणपत्रक बोर्ड सर्टिफिकेट ते घेऊन जायचं आहे. उच्च व माध्यमिक गुणपत्रक असल्यास त्याचे ते घेऊन जायचं आहे. अधिवास प्रमाणपत्र तुमचे डोमेसाईल असल्यास ते घेऊन जायचं आहे. ओरिजिनल पण आणि झेरॉक्स पण हे सर्व तुम्हाला डॉक्युमेंट तिथं घेऊन जायचं आहे. मित्रांनो, व्यवस्थित बघून घ्या, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. जर तुम्हाला एक पण डॉक्युमेंट तिथं तुमचं कमी असेल तर तुम्हाला अपात्र करण्यात येईल, त्यामुळे हे व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, जातीचा दाखला असल्यास जाती तुमचं वैधता प्रमाणपत्र नॉन क्रिमिनल असल्यास ते, इयत्ता बारावी समक्ष इतर शैक्षणिक पात्रता तुमचे जे असेल ते M S C I T वगैरे जे असेल आणि समांतर आरक्षणात प्रमाणपत्र प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त खेळाडू जे आहेत त्यांचे खेळाडूंचं प्रमाणपत्र किंवा जे आता नोकरीसाठी लागण्यात आलेले आहे माजी पाल्य कुटुंब मूळ प्रमाणपत्र, जे आपत्कालीन भूकंपग्रस्त आहेत प्रकल्पग्रस्त आहेत त्यांचं पण तुम्हाला आरक्षणमध्ये जे होमगार्ड आहेत पोलीस पाल्य आहेत त्यांचं पण तुम्हाला प्रमाणपत्र तिथं सादर करायचं आहे. तर माहिती समांतर आरक्षणाअंतर्गत निवड झालेल्या मागासवर्गीय महिला उमेदवारांचे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, परवाना, संगणक अर्हता प्रमाणपत्र, तर बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो जे तुमचे एन सी सी प्रमाणपत्र आहे, गुणपत्रक आहे, ते पण तुम्हाला तिथं उपस्थित करायचं आहे. जे तुम्हाला तिथं बोनस गुण दिले जाणार आहे, दोन गुण, चार गुण किंवा दोन गुण, A plus B plus C plus अशा पद्धतीने तुम्हाला तिथं त्याच्यानुसार तुम्हाला गुण दिले जातात मित्रांनो. तर बघू शकता अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. पोलीस भरतीसाठी जे जे तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे तिथं तुम्हाला अकरा तारखेला तुम्हाला तिथं सकाळी आठ वाजता हजर राहायचं आहे, उपस्थित राहायचं आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पोलीस भरती संदर्भात अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण इम्पॉर्टंट अपडेट आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चाला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.